हॅलो गाईज, कसे आहात? I hope तुम्ही सगळेजण छान असणार आहात. तर आम्हाला चालू झालेल्या आहेत शाळेतल्या सुट्ट्या, म्हणल्यावर आज एखादा व्लॉग सेंड करावा अशी इच्छा झाली. मग आम्ही विचार केला की कोणतं लोकेशन घ्यावं एखादं छानसं. मग ठरवलं पप्पांनी आणि मी की आपण जाऊया एखाद्या अशा छान ठिकाणी. गाईज, तर आज आपण जाणार आहोत बाईकवरती अजिंक्यतारा.
अजिंक्यतारा किल्ला महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यात आहे. हिंदवी स्वराज्याची चौथी राजधानी अजिंक्यतारा किल्ला आहे. हा किल्ला इसवी सन अकराशे नव्वद मध्ये राजा भोज यांनी बांधला आहे.
तर तर अशा प्रकारे आपण बाईकवर प्रवास करत पोहोचलेलो आहोत अजिंक्यतारा इथे. भव्य असा हा दरवाजा दरवाजा दगडाचा. तर आपण आतमध्ये एंटर करणार आहोत. तर चला तर चला मग जाऊया. कम. मराठ्याची राजधानी म्हणजे किल्ला अजिंक्यतारा. जसं आम्ही सुद्धा आता आलेलो आहोत किल्ला अजिंक्यतारा उन्हाळ्याच्या सुट्टीत बघायला, तसंच तुम्ही सुद्धा या नक्की किल्ला अजिंक्यताराला भेट द्यायला. खूप छान वातावरण आहे, खूप छान दिसत आहे डोंगर वगैरे. आणि मेन म्हणजे हा ना पहिल्या काळातला आहे आणि दगडाचा आहे, दरवाजा दगडाचा, सॉरी दरवाजा भव्य दगडाचा आहे. मग नक्कीच बघायला यायला पाहिजे. ओके, तर व्हिडिओ आवडला असतील लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. म्हणजे आपण उन्हाळ्याच्या सुट्टीत अजून खूप काही फिरणार आहोत. आणि जर तुम्हाला एखादं लोकेशन छानसं बघायचं असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगू शकता. अशा प्रकारे इथे आहे शिवाजी महाराजांची मूर्ती.
हम्म.
काम लवकर चला, आपल्याला अजून अजिंक्यतारा बघायचंय. बघतोय म्हणजे असं म्हणायचं होतं. तडे बघा, इथनं खाली आपला सातारा दिसतोय. हे बघा.
हो, खतरनाक.
बस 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 बस, आत नको जायला.
हा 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 वरून
छान आहे, डोळ्याला लय भारी वाटतंय बघायला. तुम्ही सुद्धा नक्की या यार, मला वाटतंय. हेतून येथून हा काचचा रोड आहे.
तर हे आहे आकाशवाणी केंद्र सातारा, त्याचे हे टावर टॉवर. येथे आहे आपलं दैवत हनुमान मंदिर.
इसवी सन सतराशे मध्ये राजाराम महाराजांच्या मृत्यूनंतर महाराणी ताराबाईंनी सुरुवातीला याच किल्ल्यावर स्वराज्याचा कारभार पाहिला. औरंगजेबाच्या पाच लाखाच्या बलाढ्य फौजेचा समर्थपणे सामना करत पराक्रमी ताराबाईंनी स्वराज्य जिवंत ठेवले. याच ठिकाणी ढासळलेल्या अवस्थेत महाराणी ताराबाईंचा राजवाडा आजही आपल्याला थोडा का होईना पाहायला भेटतो. या किल्ल्यावर पाण्याचे तळे आहेत. या तळ्यात भरपूर प्रमाणे पाणी उपलब्ध असते.
किती सुंदर आपला सातारा दिसत आहे आपल्याला, हे बघा. अशा प्रकारे हा आपला इतका मोठा सातारा कसला भारी वाटतोय. नक्की मला वाटतंय यावं अजिंक्यतारा बघायला, अजिंक्यतारा किल्ला बघायला. चलो चलते है आगे. हे बघा काय फुल सातारा दिसतंय. फुल कसलं भारी वाटतंय माहिती का बघायला डोळ्याला.
छोट्या छोट्या बिल्डिंग आहेत, एकदम एवढ्या एवढ्याशा बघा. अशा प्रकारे अजिंक्यतारा असं लिहिलेला अक्षर लेखन आहे, खूप छान. बघा अजिंक्यतारा छान. आता आपण पाहिलं अजिंक्यतारा किल्ला आणि आता आपण मस्त पडत आहे पाऊस, त्यामुळे आपण वरचा काय हाफ किल्ला बघितलेला आहे आणि आता पाऊस पडतोय, त्याचबरोबर आपण जाणार आहोत बाईकवर भिजत भिजत. चला bye. To like, to like, subscribe my channel. Bye guys.